yawal शहरातील बाबुजीपुरा भागात एका 5 वर्षीय बालकाची हत्या झाली आहे. या घटनेमुळे शहरात प्रचंड खळबळ उडाली आहे व त्याच्या हत्या प्रकरणी त्याच्या शेजारील एका तरुणाला अटक करण्यात आली आहे. तेव्हा या घटनेच्या पार्श्वभूमीवर या मयत बालकाच्या कुटुंबाची भेट भुसावळ नगरीचे माजी प्रभारी नगराध्यक्ष अनिलभाऊ चौधरी यांनी घेतली आणि या कुटुंबाचे सांत्वन केले. तसेच या बालकाच्या हत्येतील संशयित आरोपीला कठोर शिक्षा व्हावी अशी त्यांनी प्रशासनाकडे मागणी केली आहे. सदरची भेट त्यांनी सोमवार दिनांक 8 september रोजी सायंकाळी 5 वाजेच्या सुमारास दिल्याचे त्यांच्या कार्यकर्त्यांनी सांगितले. yawal शहरात बाबुजीपुरा हा भाग आहे. या भागात 5 वर्षीय बालक हन्नान खान याची हत्या त्याच्याच शेजारी राहणाऱ्या शेख शाहिद शेख बिस्मिल्ला वय 22 या तरुणाने केल्याचे शनिवारी उघडकीस आले होते. बालकाच्या अशा निर्घृणपणे हत्या केल्यामुळे शहरातून प्रचंड संतापाची लाट उसळली आहे व या तरुणाला पोलिसांनी अटक केली असून तो सध्या पोलीस कोठडीत आहे. तेव्हा मयत बालकाच्या कुटुंबाची भेट भुसावळ नगरीचे माजी प्रभारी नगराध्यक्ष अनिलभाऊ चौधरी यांनी घेतली आणि या कुटुंबाचे सांत्वन केले. तसेच या संशयिताला कठोर शिक्षा व्हावी अशी मागणी त्यांनी प्रशासनाकडे केली आहे. news को लाइक करें, चैनल को सब्सक्राइब करें और ताज़ा news जानने के लिए बेल आइकॉन ऑन करें.
दुकान पे मैं रहता था, होता है, हमारा गाड़ी का दिन बनाता था, ऐसे कमाता और कॉलेज में भी है.
वो खुद दुखी होगा और तुम्हारी बिल्डिंग देखे नहीं जाएगा उनको.
हो सकता है.
ऐसा होता वो आजू बाजू में तुम रुके ना, तो खुद उसके घर के टेंशन में होगा और सामने के भी अच्छा चल रहा तो वो दुख उसको सता रहा होगा, क्योंकि आजू बाजू के घर वैसी ही रहती है. एक नई गाड़ी भी
नहीं, हमारे घर नहीं, अंदर नहीं.
तुमने नई गाड़ी भी लाई ना, हाँ, समझो मैंने अभी गाड़ी लाया और पूजा किया, समझो गाड़ी के तो आजू वाला देखेंगे साला लाया गाड़ी भी कहाँ से लाया होगा, ऐसा उसकी सोच अलग हो जाती है.
हाँ, तो लोग भी जलन हो रहा था, ऐसा बोल रहे.
ऐसी सोच बोलता हूँ, बाजू बाजू समझता नहीं और रहता, बहुत सी बातें रहती है अलग अलग. खुद दुखी रहा ना दूसरे को.